आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता उपप्रादेशिक परिवहन कार्यालय हिंगोलीच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त बसस्थानक हिंगोली येथे वाहन चालकांचे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये वाहन चालकांचे मोठ्या संख्येने नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर प्रमोद देवस्कर, नेत्र शल्यचिकित्सक सुमित पासकंटी, मोटार वाहन निरीक्षक तडवी सर, गोरे मॅडम, विक्रांत बोयने, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अरविंद तोडकरी, पुष्कराज करशेटे, विजय दिघे, कैलास भोरगे, संतोष वास्टर आदींची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
तर आपण या कार्यक्रमामध्ये आपले सर्वांची नेत्र तपासणी करू आणि जर समजा नंबर तुम्हाला आवश्यक आहे, समजा चष्म्याची आवश्यकता असेल आणि तो जर चष्मा यांच्याकडे अवेलेबल असेल वैद्यकीय टीमकडे, तर ते तुम्हाला मोफतमध्ये तुम्हाला तो चष्मा अवेलेबल करून देतील. जर अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे तो जो कार्ड आहे ते देतील ना नंबरचं, ते कार्ड तुम्ही जपून ठेवा, नंतर तुम्हाला भेटून जाईल चष्मा. जर समजा आमच्याकडे सध्या फंड नाही, फंड आला तर तो भेटून जाईल.